नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीत अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. ती म्हणजे सुप्रसिद्ध अभिनेत्री आशा शर्मा यांचे दुःखद निधन झाले आहे. आशा शर्मा यांनी चित्रपट टीव्ही शोमध्ये आई आणि आजीची भूमिका साकारत घराघरात जाऊन चाहत्यांची खूपच मनं जिंकली होती. त्यांच्या पात्राला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम प्रतिसाद दिला होता. आशा शर्मा यांनी टीव्ही मालिका कुमकुम भाग्यमध्येही काम केले होते. शिवाय आशा शर्मा यांनी मन की आवाज प्रतिज्ञा, मिता मिला दे रब्बा, नुक्कड आणि बुनियाद यासारख्या मालिकामध्ये उत्तम व दर्जेदार अभिनय केला होता. तसेच अलीकडेच त्यांनी प्रभासच्या आदिपुरुष चित्रपटात माता शबरीची भूमिका साकारली होती. ती प्रचंड गाजली. तर मित्रांनो, आशा यांनी धर्मेंद्र आणि हेमा मालिनी यांच्यासोबत दो दिशा या चित्रपटामध्ये काम केले होते. हम तुम्हारे है सनम, मुझे कुछ कहना है, हमको तुमसे प्यार है आणि 1920 यासारख्या चित्रपटामध्येही त्या झळकल्या होत्या. अशा या खूपच मोठ्या अभिनेत्रीचे वयाच्या 88व्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. अशा या ग्लॅमर अभिनेत्रीच्या निधनानंतर सिनेसृष्टीत शोककळा पसरली आहे. त्यांच्या निधनानंतर टीव्ही जगतासोबतच चित्रपट क्षेत्रातही मान्यवरही शोककळा व्यक्त करत आहेत. आजारपणाशी झुंज देत त्यांनी मृत्यू झाला. त्यांच्या जाण्यानं मनोरंजन सृष्टीत एक पोकळीच निर्माण झाली आहे. तसेच अभिनेत्री टीना घई यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की आदिपुरुष सिनेमा प्रदर्शित झाल्यानंतर आशा शर्मा 4 वेळा पडल्या होत्या. त्यामुळे गेल्या एप्रिलपासून त्या पूर्णपणे अंथरुणाला खिळूनच होत्या. अशा या सुंदर अभिनेत्रीचे तुम्ही कोणते चित्रपट पाहिलात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत येत राहतील. तोपर्यंत धन्यवाद.